जगदंब भोजनालयाचा भव्य शुभारंभ सोहळा उत्साहात संपन्न. 5 ऑगस्ट 2024 रोजी मधुरम हॉटेलच्या खाली अशोकनगर, नांदेड येथे जगदंब भोजनालयाचा भव्य शुभारंभ सोहळा पार पडला. यावेळी रवींद्र चव्हाण, विठ्ठल पावडे व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जगदंब भोजनालयामध्ये महिनेवारी टिफिन, पोहा, राईस प्लेट, नाश्ता, जेवण अगदी माफक दरात मिळेल, असे आयोजक गणेश कोकाटे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
आज आमचे सांगवी नगरीचे आमचे सहकारी, युवा सहकारी माननीय गणेशरावजी कोकाटे यांना सर्वप्रथम आज वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं देतो. आज त्यांनी आपल्या नवीन व्यवसायाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. जगदंबा भोजनालय या मेसचा शुभारंभ आज या ठिकाणी पार पडत आहे. मी गणेशरावला या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने आणि माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब आणि आमच्या चव्हाण परिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक असा शुभेच्छा देतो आणि त्यांचा व्यवसाय दिवसेंदिवस द्विगुणित व्हावा एवढी या ठिकाणी प्रार्थना करतो.
युवक काँग्रेसचा आमचा एक उमदा कार्यकर्ता, सांगवी भागातील उदयोन्मुख युवा नेतृत्व गणेश कोकाटे यांचा आज 28वा वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगानं आज त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये एक नव्या वाटचालीला सुरुवात करत आहेत. त्यांची ही वाटचाल म्हणजे समाजकारण, राजकारणसोबत करत करत व्यवसायामध्ये पण राहिलं पाहिजे. म्हणजे आत्ताच बंडूदादांनी सांगितल्याप्रमाणे, कानमंत्र दिल्याप्रमाणे आधी पोटोबा आणि नंतर विठोबा या दोन्ही गोष्टी बॅलन्स करत करत गणेशनी काम करावं असं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि आदरणीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादानं त्यांचा हा व्यवसाय आणि त्यांची राजकीय कारकीर्द अतिशय भरभरून पुढं विकसित हो या एवढ्याच या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज जगदंबा भोजनालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आमच्याकडे सकाळी नाश्त्याला पोहा भेटणार आहे. दुपारी राईस प्लेट, महिनेवारी जेवण, वरण, भात, चपाती, पोळी, भात सगळं भेटेल. ऑर्डरप्रमाणे माल दिल्या जाईल करून. 15-20 मिनिटं थांबावं लागेल. आज संध्याकाळी मिरची वडा चालू करणार आहेत.
Chinese centre.
Chinese centre बी नंतर चालू करणार आहेत. मी जगदंब मेसचा आचार्य आहे.
उत्कृष्ट जेवण भेटेल.
उत्कृष्ट जेवण, चांगलं जेवण मिळेल आमच्याकडे.
नमस्कार, मी गणेश कोकाटे, संचालक, जगदंबा भोजनालय. आज आमचे नेते, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब यांचे चिरंजीव प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर विठ्ठलभाऊ पावडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या जगदंब भोजनालयाची आज सुरुवात केलेली आहे व आपल्यापाशी सर्व काही व्यवस्थित मिळून जाईल. त्यातल्या त्यात आपल्यापाशी महिनेवारी टिफिन असेल किंवा दुपारी म्हणजे लंचचा टाईम असेल, आम्ही चायनीज सेंटर पण चालू करणार आहोत. सर्व काही रुचकर जेवण मिळण्याच्या देण्याचा आमचा योग आहे, ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. सर्व इथल्या विद्यार्थ्यांना व नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी एक वेळेस येऊन आमच्या जगदंब भोजनालय या मेसला एक वेळेस सर्वांनी विजिट करावं, ही सर्वांना विनंती करतो.